दगडावर घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पातीला, छत्रपती शिवरायांशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. प्रणाम माझा कोकण भूमीला, प्रणाम माझा कोकण भूमीला, परशुरामाच्या या धरणीला, जांभारीच्या लाल मातीला. कसा सांगतो जांभारी गावाची, कसा सांगतो जांभारी गावाची, आमच्या ओ नावलाय वाघ जायची रजी, आमच्या ओ नावलाय वाघ जायची रजी, आमच्या ओ नावलाय वाघ जायची ओजी, आमच्या ओ नावलाय वाघ जायची रजी.
काय पण थोडं लगेच जातो.
अशा पद्धतीने परशुरामाने भूमी युद्ध जिंकून निर्माण केली. या भूमीवर ज्या आदिमानवाची निर्मिती झाली त्यातील एक आदिमानव मूळ पुरुष, ज्याने सडेजांबारी गावामध्ये पहिलं पाऊल ठेवलं, तोच आपला मूळ पूर्वज. त्याने जांभारी गावामध्ये पाऊल ठेवलं ते कसं आहे का? कुटी मारून मठी बांधिली, कुटी मारून मठी बांधिली, गावची चतुर्थी आखली, 3.5 पावलांची भूमी, एक पाऊल अडीच कोसाचा, एक पाऊल एक पाऊल अडीच कोसाचा, नकाशा जांभारी गावाचा रजी, नकाशा जांभारी गावाचा रजी, नकाशा जांभारी गावाचा रजी, नकाशा जांभारी गावाचा रजी. अशा पद्धतीने आपल्या सडेजांभारी गावाचा नकाशा तयार झाला, चतुर्सीमा आखली गेली. परंतु पुढे मग त्या एकाचे 21 आणि 5चे 25 झाले, गावाचा विस्तार झाला, एक छोटासा गाव निर्माण झाला आपला. मग गाव तयार झाल्यानंतर या सगळ्या गावकऱ्यांनी मिळून एक सीमेवर जाऊन दगड स्थापन केला आपल्या ग्रामदेवतेच्या नावाचा. मंडळी, यापूर्वी आपला ग्रामदेवतेचा दगड एकच होता, पण आता आपण त्याचे अनेक देव तयार केलेत. तो दगड स्थापन कसा केला बघा आणि पुढे काय केलं ऐका. वेशीवरती जमले गावकरी, वेशीवरती जमले गावकरी, तिथं नेमले गेले मानकरी, गाव देवीचा व पुजारी, गाव देवीचा व पुजारी, गाव देवीचा व पुजारी, देवीचा व पुजारी. राजसत्ता ब्राह्मण मराठ्यांची, राजसत्ता ब्राह्मण मराठ्यांची, ते पूर्व सत्ता कुणबी समाजाची रजी, पूर्व सत्ता कुणबी समाजाची, पूर्व सत्ता कुणबी समाजाची रजी, पूर्व सत्ता कुणबी समाजाची रजी.
का काढताय? हात दुखलं.
अशा पद्धतीने राजसत्ता पूर्वसत्ता स्थापन झाली, सगळे मान मानकरी ठरले गेले. तर आपल्या एवढ्या गावामध्ये 18 पगड जाती होत्या, त्यापैकी ही पूर्वसत्तेचा मान आपल्या कुणबी समाजाला आला. आणि अनायसे आपला खेळखाना जो आपला सहज आहे आता, त्याचा पण मेन पूर्वज किंवा मूळ पूर्वज आपला कुणबीच माणूस होता, म्हणून तो विषय आपल्याकडे आलेला आहे. आणि तोच आपल्या खेळखान्याचा मूळ पूर्वज किंवा मूळ मालक, की ज्याला आपण आज नमनामध्ये गुरुभावाच्या स्वरूपात त्याचं प्रतिका म्हणून आपण त्याचं सोंग काढतो. तर अशा पद्धतीने ग्रामदेवीची स्थापना झाली. पण मंडळी, स्थापना झाली खरी, पण त्या लोकांसमोर प्रश्न पडला की आता ग्रामदेवी स्थापना करून त्याच्या होणारा वार्षिक खर्च, तेलबत्ती दिवाबत्ती हा खर्च भागवायचा कशातून? तर अशा वेळेस आपल्या पूर्वजांनी डोकं जळवलं की आपण 5 गाव फिरू, आपल्या ग्रामदेवतेच्या नावाचा जोगवा मागू आणि आलेल्या पैशातून त्याचा उदरनिर्वाह करू. त्यावेळेस आपल्या पूर्वजांकडे 1 आणा 2 आणा असे पैसे असायचे, पण धनधान्य मात्र भरपूर असायचं. आता लोकांकडे पैसे भरपूर आहे, पण त्यावेळची परिस्थिती तशी नव्हती, म्हणून ते आलेल्या जोगव्याच्या पैशातून ग्रामदेवता खर्च करत होते. पण आज आपली वेळ अशी आली की आपल्या बाजूच्या गावात जाऊन सुद्धा जोगवा मागायला आपल्याला लाज वाटायला लागलेली आहे. तर त्यासाठी मी आमच्या पुढच्या तरुण पिढीला एक आवाहन करतो.
पाय दुखायला लागलं.
आवाहन करतो तरुण पिढीला, आवाहन करतो तरुण पिढीला, दरवर्षी यावं शिमग्याला, नवलाय वाघजाईच्या जोगव्याला, डोकं ठेवा तिच्या चरणावरती, डोकं ठेवा तिच्या चरणावरती, सुरक्षा सुरक्षा करा कुटुंबाची रजी, सुरक्षा करा कुटुंबाची रजी.
कथा सांगतो जांभारी गावाची, कथा सांगतो जांभारी गावाची. आमच्या हो नावलाय वाघ जायची रजी, आमच्या हो नावलाय वाघ जायची रजी. तर आपल्या पुढच्या तरुण पिढीला मी आवाहन केलेलंच आहे की दरवर्षी शिमग्याला या म्हणून. तुम्ही पोटापाण्यासाठी, नोकरी धंद्यासाठी जगाच्या पाठीवर कुठेही जा, पण जिथे असाल तिथे लाल पगडी वाले खेळे जांभारी गावचे आले रे, लाल पगडी वाले.